माणसे गेली दूर आता मुके संवाद झाले, माणसे गेली दूर आता मुके संवाद झाले. अरे मरण झाले स्वस्त, अरे मरण झाले स्वस्त, आणि जगणे महाग झाले, आणि जगणे महाग झाले. नमस्कार, मी prashant Chintaman बेले, राहणार गणेशनगर, द्याने मालेगाव, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेचाळीस नव्याण्णव पंच्याऐंशी. आज तुमच्या समोर या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेनिमित्त विषय मांडतोय, जगणे महाग होत आहे. मित्रांनो, जगणे महाग होत आहे हे वाक्य कधी काळी तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या माणसांकडून ऐकलेले असेल, पण ते वाक्य आता सत्य होत आहे. कारण आजच्या या नव्या युगात माणूस नक्कीच स्वतंत्र झालाय, पण त्याचा मेंदू मात्र इथल्या निर्जीव वस्तूंनी गुलाम झालेला आहे. त्याला जगणे म्हणजे पबजी गेम खेळण्यासारखे वाटायला लागले, ज्यात एकदा मेल्यानंतर पुन्हा खेळता येतं. पण तो विसरला आहे की जिंदगी कोई खेल नहीं है, ये तो सफर है मौत तक का, मरना तो सबको है यहाँ, अरे है दम अरे है दम तो जिंदगी जी कर दिखा. मित्रांनो, जीवन हा एक सुंदर अनुभव आहे आणि तो प्रत्येकाने अनुभवायलाच हवा. पण हल्लीच्या या स्पर्धेच्या युगात माणूस जगणं विसरत चाललाय. आज ज्याच्याकडे पाहावं तो आत्महत्या करतोय. I I टीत सिलेक्शन नाही झालं कर आत्महत्या, कर्ज चढलं कर आत्महत्या, ब्रेकअप झालं कर आत्महत्या. अरे काय चाललंय काय? खरंच जगणं इतकं महाग होत आहे? या प्रश्नाचं उत्तर पाहण्यासाठी आपल्याला कालचे जगणे आणि आजच्या जगण्याचा तुलनात्मक अभ्यास करायला हवा. पूर्वी माणसे एवढी प्रगत नव्हती, पण तरीही समाधानी होती, कारण पूर्वी निसर्ग आणि माणूस यांच्यात समतोल होता. एक थोर विचारवंत खूप छान म्हणतात, ते म्हणतात, nature can fill your need not a greed. म्हणजेच निसर्ग तुमच्या गरजा अवश्य भागवू शकतो, पण तुमचा लोभीपणा मुळीच नाही. आणि हल्लीची माणसे लोभीच होत चालली. आज माणसाकडे मोबाईल नावाचे यंत्र आले, ज्यामुळे त्याला जग जोडले गेले, पण तरीही तो एकटा पडत चाललाय. आज टेलिस्कोपच्या साह्याने माणूस आकाशातले चंद्र तारे अगदी स्पष्टपणे पाहू शकतो, पण त्याला आपल्या आजूबाजूला काय चाललंय याची जाणच नाही. मित्रांनो, हल्लीची माणसे ही स्वार्थी होत चालली. आज ज्याच्याकडे पाहावं तो ज्याच्या ज्याच्या स्वार्थाचा विचार करतोय आणि यामुळे माणूस उद्ध्वस्त होत चाललाय. आजचं जगणं हे फक्त वरवर दिसायला समृद्ध आहे, पण आतून येथील प्रत्येक व्यक्ती ताणतणावग्रस्त आहे. आज माणूस एकमेकाला मदत करायला तयार नाही आणि माणसातली माणुसकी स्वस्त होत चालली आणि म्हणूनच अरे आणि म्हणूनच जगणे महाग होत चालले. आणि यासाठी तंत्रज्ञानाची प्रगती किंवा औद्योगिकरण जबाबदार आहे असे मी मुळीच म्हणत नाही, कारण जगणं कठीण व्हायला फक्त आणि फक्त माणूसच जबाबदार आहे. तो कधी जातीभेदाचे राजकारण करतो, कधी छोट्या छोट्या गोष्टींवर दंगे घडवतो. याची काही हल्लीची उदाहरणे आपल्या समोर आहेत, जसे की हिजाब प्रकरण, हनुमान चालीसा व अजानवर चाललेलं राजकारण. मित्रांनो, जोपर्यंत ही सर्व प्रकरणं बंद होतात ना, तोपर्यंत माणसाचं जगणं हे महागच होत राहील. हल्लीची माणसे आळशी झाली आहेत. आज प्रत्येकाला शॉर्टकट पद्धतीने सक्सेस मिळवायचा आहे, पण एक इंग्रजीतलं वाक्य आहे की success is a thing which do not have shortcut. म्हणजे यश ही अशी गोष्ट आहे जिला कधीच शॉर्टकट नाही. पण हल्ली प्रत्येकाला शॉर्टकटच वापरायचा आहे आणि शॉर्टकट वापरून वापरून आपलं जीवनच त्यांनी शॉर्ट केलंय.
माणसामुळे निसर्गातही खूप मोठ्या प्रमाणात बदल झाले आहेत. आज नवनवीन साथीचे रोग निर्माण होत आहेत. कोरोनाही त्यातलाच एक आहे बरं का. कारण कोरोनाचा निर्माण कसा झाला याचेही शंभर टक्के स्पष्टीकरण आजही आपल्याकडे नाही. नवनवीन साथीचे रोग, ग्लोबल वॉर्मिंग, रशिया युक्रेन युद्ध आणि छोट्या छोट्या गोष्टींवरचं राजकारण अशा अनेक समस्यांनी आज मानवाचे जीवन वेढलेले आहे. आणि अशा परिस्थितीत माणसाचे मरणे स्वस्त होत आहे आणि जगणे महाग होत आहे. मित्रांनो, शेवटी एवढं सांगतो, माणसातली माणुसकी जपा, एकमेकांना सहाय्य करा, तरच आपलं जगणं कदाचित सोपं होऊ शकेल. असो, हा एक ज्वलंत विषय आहे आणि यावर बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनात प्रत्येकजण अडकलेला असतो आणि यातून मी तरी कसं सुटणार, म्हणून वेळेचे आणि काळाचे भान ठेवतो आणि शेवटी एवढं सांगतो, आयुष्य खूप छान आहे पण थोडं लहान आहे. आयुष्य खूप छान आहे पण थोडं लहान आहे. अरे रडतोस काय वेड्या, अरे रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे, लढण्यात शान आहे. धन्यवाद.